धरणगाव रेल्वे स्थानकावर आज प्रवासी दिनानिमित्त खान्देश प्रवासी संघटनेतर्फे रेल्वे प्रवाशांना केळी व गुलाबाचे वाटप करण्यात आले. ही संघटना पूर्ण खान्देशमध्ये प्रवाशांच्या सुविधेसाठी कार्य करणार आहे अशी माहिती संघटनेचे अध्यक्ष कमलेश तिवारी यांनी दिली. पहा यावरचा वृत्तांत.
हा, द्या इकडे.
लो भैया, आज आंतरराष्ट्रीय प्रवास ये भैया.
प्रवासी दिन की सबको शुभेच्छा. दिवस आहे 9 जानेवारी. आजच्या दिवशी महात्मा गांधी भारतामध्ये आले होते 1915 साली. 1903 साली माननीय अटल बिहारी वाजपेयी यांनी प्रवासी दिवस डिक्लेअर केला. त्या दिवसापासून आज तगायत प्रवासी दिवस सर्वाकडे होतो आहे. आज आमच्या धरणगाव खानदेश प्रवासी संघटनाच्या माध्यमातून आम्ही ह्या ठिकाणी सर्व प्रवाशांना केळी वाटून आणि गुलाबाचं फूल देऊन त्यांचा या ठिकाणी आम्ही सत्कार केलेला आहे. आणि या प्रवासी दिवसाच्या सर्वांना आम्ही या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत आमच्या पूर्ण टीमने. आणि ही प्रवासी संघटना पूर्ण खानदेशमध्ये काम करणार आहे. आमचं कार्यक्षेत्र तसं पूर्ण भारत आहे, पण आम्ही धरणगावपासून सुरुवात करणार आहोत. धरणगावमध्ये प्रत्येक प्रवाशांना कुठलीही असुविधा होऊ नये यासाठी आम्ही या ठिकाणी सर्व मिळून काम करणार आहोत.
प्रवासी रेल्वेचे असो, ST bus डेपोचे असो, विमानाचे असो, सर्व प्रवाशांना सुविधा देणे हा आमचा एक खानदेश प्रवासी मंडळाचा एक उद्देश आहे आणि तो आम्ही सफल करण्याचा प्रयत्न करणार आहोत.